बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. अष्टविनायकातील मुख्य स्थान असलेल्या भाद्रपद गणेश जयंतीनिमित्त गेली 5 दिवस सुरू असलेल्या जन्मोत्सव सोहळ्याची सांगता लाल मातीवरील कुस्त्यांच्या भव्य आखाड्याने झाली. कुस्ती शौकीनांच्या डोळ्याची पारणे फेडतील अशा नामवंत मल्लांनी देवस्थानचे अध्यक्ष बाळकृष्ण कवडे यांचे नियोजनबद्ध मार्गदर्शनाखाली व सर्व विश्वस्त मंडळाच्या सहभागाने संपन्न झाल्या. विशेष बाब म्हणजे येथे महिलांच्या देखील कुस्त्या झाल्या. पुणे, सोलापूर, नगर, मुंबई, सातारा जिल्ह्यातील नामवंत मल्लांनी या आखाड्यात हजेरी लावली होती. या जंगी कुस्त्या पाहण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्वच क्षेत्रातील नामवंत व्यक्तींनी आपली उपस्थिती लावली. या कुस्तीचे समालोचन सूर्यकांत रवळे व कैलास मांडे यांनी केले, तर यात्रा उत्सवाचे नियोजन विघ्नहर गणपती ट्रस्ट आणि ग्राम विकास संस्था ओझर यांनी केले. श्रींच्या मंदिराच्या कळसावर व वेशीवर सुंदर अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. जागोजागी मेवा मिठाईची दुकाने थाटली गेली होती, तर ग्राहक राजा बाप्पांचा प्रसाद घेण्यात मशगूल होता. खेळण्याची दुकाने, स्टेशनरी, कटलरी, भांड्यांची दुकाने, सौंदर्य प्रसाधनाची दुकाने, लहान मोठे पाळणे जागोजागी दिसत होते. तरुण तरुणी व लहान मुले पाळण्यात बसून यात्रेचा आनंद लुटत होते. विनोद धोपटे यांच्या जल्लोष महाराष्ट्राचा या लोकनृत्याच्या मनोरंजनात्मक कार्यक्रमाने यात्रेची सांगता झाली, तर वार्षिक ग्रामसभाही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी.
अजित कवडे, माजी उपाध्यक्ष, इनामे 1000 रुपये. विनायक पांडे 1000 रुपये. मंगेश पांडे 1000 रुपये. निलामी तिथं लावायचं आहे. पहिला कुस्ती आहे, पहिला कुस्ती किशोर भाऊ, इनामे 800.